ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचा अभ्यास सांगतो की आज जे jobs आहेत त्यापैकी पंचेचाळीस टक्के jobs हे येत्या दहा वर्षामध्ये राहणार नाहीत. त्यांची जागा मशीन्स, ऑटोमेशन, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोट्स घेतील. फाउंडेशन फॉर यंग ऑस्ट्रेलियन्स यांच्या सर्वेप्रमाणे साठ टक्के jobs ज्यासाठी आज विद्यार्थी तयारी करत आहेत ते jobs फ्युचरमध्ये राहणार नाहीत. म्हणून तुम्ही तुमच्या करिअरची तयारी करत आहात तर सावध असा. या सगळ्या गोष्टींचा रितसर विचार करा, अभ्यास करा, त्याच्यावर रिसर्च करा. You know जग भयंकर स्पीडने बदलत आहे. आपण विचार देखील करू शकत नाहीत एवढ्या स्पीडने जग बदलत आहे. पास्टमध्ये आपण बघतो की एक फ्लेक्स मशीन आली आणि कितीतरी पेंटर्स समाजामधून गायब झाले. एक मोबाईल फोन आला आणि सर्व P C O, S T D आणि I S D बूथवाले सर्व गायब झाले. ऑनलाईन शॉपिंग आली आणि कितीतरी दुकानदार, किराणा माल हे समाजामधून गायब झाले. अमेरिकेमध्ये ॲमेझॉनचं सगळ्यात मोठं गोडाऊन आहे. दहा किलोमीटर जागेमध्ये एवढं मोठं गोडाऊन आहे. तिकडे दहा हजार रोबोट्स काम करत आहेत. ॲमेझॉनने ॲमेझॉन गो म्हणून शॉप्स उघडलेली आहेत. या शॉप्समध्ये कोणच एम्प्लॉई काम करत नाही. तुम्ही जायचं, शॉपिंग करायची आणि बाहेर यायचं. तुमचे पैसे ऑटोमॅटिकली तुमच्या कार्डमधून कट होतील. आता बघूया येत्या दहा वर्षामध्ये कुठल्या दहा प्रकारचे jobs गायब होणार आहेत. नंबर एक, ड्रायव्हर्स. येत्या काही वर्षामध्येच सर्व वाहने सेल्फ ड्रिव्हन होणार आहेत, ड्रायव्हरलेस कार्स. म्हणून सर्व taxi drivers, bus drivers, truck drivers, Ola Uber drivers, delivery drivers यांची गरज लागणार नाही. भारतामध्ये वीस लाख ट्रक ड्रायव्हर्स आहेत आणि दोन कोटीपेक्षा जास्त लोक या ड्रायव्हिंग जॉब्समध्ये आहेत. या सगळ्यांचे jobs धोक्यामध्ये आहेत. भारतामध्ये थोडासा वेळ लागेल पण नक्की होईल. नंबर दोन, प्रिंटर्स आणि पब्लिशर्स. आपण ऑलरेडी बघत आहोत की लाखोनी प्रिंटर्स आणि पब्लिशर्स एकतर बंद होत आहेत किंवा ऑनलाईन शिफ्ट होत आहेत. येत्या काही वर्षामध्ये प्रिंटिंग इंडस्ट्रीज एक्सटिंक्ट होणार, गायब होणार. कारण सगळं इन्फॉर्मेशन, न्यूज, बुक्स, मॅगझिन्स एका क्लिकमध्ये तुम्हाला पाहिजे त्या फॉर्ममध्ये उपलब्ध होत आहे. आणि फ्युचरमध्ये तर आपल्या डोळ्यासमोर स्क्रीन उघडली जाणार आणि त्या स्क्रीनवरती सगळं इन्फॉर्मेशन उपलब्ध होईल. भारतामध्ये अडीच लाख प्रिंटिंग कंपनीज आहेत आणि त्या प्रिंटिंग कंपनीजमध्ये काम करणारे पंचवीस लाखापेक्षा जास्त एम्प्लॉईज आहेत. नंबर तीन, बँकर्स. बँकेचे ऑलमोस्ट सगळे ट्रान्झॅक्शन्स हे स्मार्टफोनवरती ऑनलाईन होतील. मग ते अगदी अकाउंट उघडण्यापासून ते मनी ट्रान्सफर, ते बिल पेमेंट किंवा लोन पास करणे, सगळं काही फोनवरती होईल. बँकेत जायची गरज लागणार नाही. आणि जर एखादी क्वेरी असेलच तर ती व्हिडिओ कॉलद्वारे सॉल्व्ह केली जाईल. यू एस आणि यू केमध्ये वीस लाख बँक एम्प्लॉईज आपला जॉब गमावणार आणि भारतामध्ये तेरा लाख ऐंशी हजार एम्प्लॉईज, ते पण मुख्य एम्प्लॉईज, हे आपला जॉब गमावणार आणि बाकीचे लहानसहान बँकेमध्ये तर लाखोनी आपला जॉब गमावणार. नंबर चार, कॅशियर्स.
सगळ्या मोठ्या शॉप्समध्ये, मॉल्समध्ये, सुपर मार्केटमध्ये तुम्हाला कुणीही कॅशियर सापडणार नाही. तुम्ही आतमध्ये जायचं, तुम्हाला हवी ती शॉपिंग करायची आणि तुमचे पैसे ऑटोमॅटिकली तुमच्या कार्डमधून कट होणार. सगळी पेमेंट्स ही डिजिटल पेमेंट्स होतील. सेल्फ चेकआउट काउंटर्स उपलब्ध असतील. नंबर पाच, ट्रॅव्हल एजंट्स. सगळ्या प्रकारची travel tickets, hotels, places book करण्यासाठी आता कुठल्याही प्रकारे एजंटची गरज लागणार नाही. सगळं काही अगदी सहजरित्या आपल्याला फोनवरून ऑनलाईन बुक करता येईल. म्हणून ठिकठिकाणी आता ट्रॅव्हल एजन्सीज आपल्या ब्रांचेस बंद करून ऑनलाईन बिझनेसकडे वळत आहेत. भारतामध्ये दोन लाख साठ हजार ट्रॅव्हल एजन्सीज आहेत आणि त्यामध्ये लाखोनी एम्प्लॉईज काम करत आहेत. नंबर सहा, मॅन्युफॅक्चरिंग वर्कर्स. आपल्याला माहीत आहे, इंडस्ट्रीयल रेव्होल्युशन नंतर लाखो लोकांना फॅक्टरीजमध्ये, इंडस्ट्रीजमध्ये, ऑफिसेसमध्ये जॉब उपलब्ध झाले. आज भारतामध्ये लहान सहान मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीजमध्ये, फॅक्टरीजमध्ये करोडोने लोक जॉब्स करत आहेत. आता बहुतेक सगळं काम हे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने, रोबोट्सने आणि सॉफ्टवेअरने होणार. म्हणजे मोठमोठ्या फॅक्टरीजमध्ये फक्त एक किंवा दोन इंजिनियरची गरज लागणार. नंबर सात, fast food workers. McDonald's, K F C, pizza, Burger King etcetera fast food चेनमध्ये robo flippers किंवा बर्गर फ्लिपिंग किचन इंट्रोड्यूस होणार. एक्क्याऐंशी टक्के काम हे ऑटोमेशनमध्ये होईल, म्हणून खूप कमी एम्प्लॉईजची गरज लागेल. अगदी फास्ट फूड तयार होण्यापासून तेथे सर्व होईपर्यंत बहुतेक काम हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने होईल. नंबर आठ, accountants, tax preparers and book keepers. फ्युचरमध्ये ई फाईल्स, वेगवेगळे टॅक्स ॲप्स, वेबसाईट, सॉफ्टवेअरनी ही सगळी कामं ऑटोमॅटिक होतील, म्हणून अकाउंटंटची तशी जास्त आवश्यकता लागणार नाही. नंबर नऊ, कन्स्ट्रक्शन वर्कर्स. आपल्या देशामध्ये साडेचार कोटीपेक्षा जास्त कन्स्ट्रक्शन वर्कर्स आहेत. आता सगळं कन्स्ट्रक्शनचं काम हे मोठमोठ्या क्रेन्सने, मशीन्सने, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने होणार. म्हणजेच बिल्डिंगचे स्ट्रक्चर्स ऑलरेडी बनवलेले असणार, ते फक्त आणून असेंबल केले जाणार किंवा अरेंज केले जाणार. म्हणून आत्ता जी बिल्डिंग बनवण्यासाठी दोन ते तीन वर्ष लागतात, ते त्या काही वर्षामध्ये एक महिन्यामध्ये बनवून तयार होईल. नंबर दहा, फार्मर्स. मोठमोठ्या मल्टीनॅशनल कंपनीज फार्मिंगमध्ये उतरतील. लाखो एकर्सवरती सगळी शेती ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणि उपकरणाने होईल. शेतीची सगळी कामं अगदी सुपर स्पीडने होतील. फक्त एक ते दोन इंजिनियरची गरज लागणार. आत्ता ज्या कामांना तासन तास लागतात, ती कामं अशी काही सेकंदामध्ये होतील. You know एक मात्र नक्की आहे की जेवढे jobs गायब होणार आहेत, तेवढे jobs क्रिएट होणार आहेत. म्हणून आपलं करिअर चूज करताना मार्केटचा सद्यस्थितीचा अभ्यास करा.